अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, दोन जुलै मंगळवार. खरं तर सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे या जुलै मासातील अत्यंत महत्त्वाची योगिनी एकादशी. एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे त्या नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी आणि मनात असणारी कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होण्यासाठी तुम्ही या एकादशीच्या दिवशी ज्या ज्या सेवा करता त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. खरं तर एकादशीचे बरेचसे उपाय आणि बऱ्याचशा सेवा ह्या मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीचा म्हणजे आज असणाऱ्या योगिनी एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आजच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात कापूर जाळायचा आहे आणि कापरासोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तूंचा धूर जर तुम्ही एकादशीच्या दिवशी आपल्या घरात केला तर आपल्या घरात असणारी नकारात्मक शक्ती आपल्या घराच्या बाहेर जाईल. घराची कुणी बांध घातलेली असेल तर या चोवीस तासांच्या आत घराची बांध खुली होईल. घरामध्ये सतत जे काही निगेटिव्ह आहे किंवा घरामध्ये सतत कलह होत आहेत, घरामध्ये सतत काही ना काही भांडणे आहेत, काहीतरी वाईट शक्ती त्रास देत आहे, आजारपण आहे असं तुम्हाला वाटत असेल, ह्या सगळ्या गोष्टीतून मुक्तता होईल. घराकडे लक्ष्मी माता खेचली जाईल, घरात सकारात्मकता येईल, घरात सुख आणि समृद्धी येईल. खरं तर मी नेहमीच प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला सांगत असते की जसं आपण रोज नित्य सेवा करतो, नित्यसेवेत आपण नित्यसेवा ज्या करत असतो त्यासोबत रोज आपल्याला आपल्या घरात कापूर जाळायचा असतो. एक तरी वडी आपल्या घरात रोज जाळायची, फक्त एक वडी जाळा, महाराजांचं स्मरण करा, बस. असं तुम्ही जर दररोज आपल्या घरामध्ये करत गेलात ना, घरात कुठलीच न नकारात्मकता का निगेटिव्हिटी जी आहे ती घरामध्ये कधीच थारा धरणार नाही. कुठली वाईट शक्ती तुमच्या घराला स्पर्शही करणार नाही, कारण कापरामध्ये नकारात्मकता शोषण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. ज्या घरात दररोज कापूर जाळला जातो त्या घरात कधीच नकारात्मकता किंवा निगेटिव्ह निगेटिव्हिटी जी आहे ती कधीच तिथे नसते. आता आपण खूप बिझी किंवा कामात खूप जास्त मग्न असतो, आपल्याला रोज हे उपाय नाही करतायत, पण जेव्हा विशेष दिवस असतात, एकादशी, चतुर्थी, अमावस्या, पौर्णिमा <coughs> हे विशेष दिवस जेव्हा असतात ना, या दिवशी तरी आपण या काही सेवा केल्या किंवा या दिवशी तरी आपण काही जर हे उपाय केले तरीही त्याचा असंख्य पटीने आपल्याला लाभ होतो. आता आज योगिनी एकादशी आहे, जी पापांचा नाश करण्यासाठी, निगेटिव्हिटी संपवण्यासाठी आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आता आपल्याला संध्याकाळी म्हणजे पाचच्या पुढे आठच्या आतमध्ये ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी एक छोटंसं भांडं घ्यायचं, ज्यात नेहमी तुम्ही कापूर जळता ते भांडं घेतलं तरीही चालेल किंवा मग तुमच्याकडे मातीची पंटी असेल तर ती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला दोन ते चार कापराच्या वड्या घालायच्या आहेत. दोन तीन कापराच्या वड्या घाला, त्याच्यावरती गाईच्या शेणाची गोवरी घाला. बघा, गाईच्या शेणाच्या गोवऱ्या ज्या ज्या छोट्या छोट्या विटा असतात त्याही बाजारामध्ये मिळतात. ते एक छोटीशी गाईच्या शेणाची गोवरी घ्या, ती ठेवा, असेल तर ठेवा, नसेल तर नाही ठेवलं तरी चालेल. पुढचं जे साहित्य आहे ते ठेवा. ठीक आहे. सगळ्यात आधी कापूर, त्याच्यानंतर गाईच्या शेणाची गोवरी, एक चिमूटभर पिवळ्या रंगाची मोहरी, दोन अख्ख्या इलायच्या, दोन अख्ख्या फुलवाल्या ज्या लवंगा असतात ह्या फुलवाल्या लवंगा आणि एक चिमूटभर मीठ. हे सगळं साहित्य तुम्हाला त्या मातीच्या पंटीत किंवा जे भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर वरती अजून दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्या कापरावरती अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे. गाईचं तूप असेल तर उत्तम, नसेल तर घरामध्ये जे कुठलं तूप असेल ते तूप घाला. थोडंसं तूप घाला अर्धा चमचाभर आणि त्यानंतर हे प्रज्वलित करा. हे जसं पेटायला लागेल तसं यामध्ये घातलेल्या वस्तू तडतडायला लागतील. याचा धूर तुमच्या घरामध्ये सुरू होईल. आता हे घराच्या उंबरठ्याच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे. संपूर्ण घरभर नाही पसरवायचं किंवा संपूर्ण घरभर नाही फिरवायचं. उंबरठ्याच्या आत किंवा बाहेर कुठेही चालेल, फक्त उंबरठ्यावरती तुम्हाला ही पंटी ठेवायची आहे. आणि हे से सगळं धूर जो आहे तो धूर तुम्हाला तुमच्या घराकडे म्हणजे या पद्धतीने असं तुमच्या घराकडे तुम्हाला असं अर्पण करायचं आहे. फक्त धूर अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जसं हे पेटायला लागेल, जसं यातून धूर अग्नी प्रज्वलित व्हायला लागेल, तसं यामध्ये थोडं थोडं तुम्हाला आपल्या पांढऱ्या ज्या तिळी असतात हे एक चिमूटभर चिमूटभर पांढऱ्या तिळी तुम्हाला त्या पंटीमध्ये घालायच्या आहेत आणि ह्या अग्नीसोबत ह्या पांढऱ्या ज्या तिळी आहेत त्याही तुम्हाला त्याच्यामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. जशा तिळी त्याच्यामध्ये तडतडायला लागतील तसं तुमच्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहे, ती सगळी काही त्या अग्नीमध्ये जळून खाक होईल. आता जेव्हा हे जळून पूर्ण याची राख होईल, राख थोडीशी थंड होईल, त्यावेळेस या राखीमध्ये थोडंसं गंगाजल घाला, थोडंसं गोमूत्र घाला, शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं ते थोडं घाला आणि याची एक पेस्ट करा. आणि पेस्ट केल्यानंतर जसं आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो तसं या विभूतीचं जे लेपन तयार होईल ते आपल्या घराच्या उंबरठ्याला चोळून द्या. ठीक आहे. बघा, जेवढं साहित्य तुम्ही घेतलेलं आहे, गाईच्या शेणाची गोळी असेल, लवंग असेल, वेलची असेल, कापूर असेल, <coughs> पांढऱ्या तीळ हे सगळं प्रज्वलित होऊन जेव्हा याची राख होईल तेव्हा ती राख तुम्हाला पाण्यामध्ये मिक्स करून घराच्या उंबरठ्याला त्याचं लेपन करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे सुकेपर्यंत, हे उंबरठ्याला लेपन सुकेपर्यंत तुम्हाला तिथे एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. बघा, या उपायाने असंख्य पटीने लाभ होईल. तुमच्या घरामध्ये वर्षानुवर्षांपासनं किंवा कितीही मोठी कुणाची नजर लागलेली असेल, घरात कितीही मोठी बाधा वास करत असेल, सगळं सगळं नष्ट होईल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, सकारात्मकता येईल. बऱ्याच वेळा आपण खूप लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा उपाय करतो, पण त्या सेवा आपल्याला फळीच जात नाही, कारण घरात नकारात्मकतेचा, अवलक्ष्मीचा वास खूप जास्त असतो. म्हणून जेव्हा अवलक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर जाते तेव्हा आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा तुमच्या घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि जेव्हा अवलक्ष्मी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल तेव्हा तुमच्या घराची बांध खुली होऊन घरात सकारात्मकता येईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, पैसा येत जाईल आणि आलेला पैसा जो आहे तो टिकतही जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. यातल्या काही वस्तू नसतील तर फक्त कापूर, लवंग, वेलची, तिळी, मीठ ह्या ज्या साध्या सोप्या गोष्टी आहेत ह्या वस्तू तरी कमीत कमी घ्या आणि या वस्तू तरी आपल्या घरामध्ये आवर्जून जाळा. तर आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.